शहापुरात शिवसेना पक्षप्रवेश कार्यक्रम सुरूच. दिग्गज नेत्यांनी शिवसेना पक्षात केला जाहीर प्रवेश. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे निवासस्थानी पक्षप्रवेश कार्यक्रम.
shahpur तालुक्यात शिवसेना पक्ष संघटनेला बळकटी. शिवसेना मुख्य नेते आदरणीय एकनाथजी शिंदे यांच्या उपस्थितीत उपनेते निलेश सांबरेच्या माध्यमातून अनेक मान्यवरांचा शिवसेनेत जाहीर प्रवेश. शिवसेना पक्ष संघटनेला shahpur तालुक्यात अधिक मजबूत करण्याच्या उद्देशाने शिवसेना उपनेते निलेशजी भगवान सांबरे यांच्या प्रयत्नातून व शिवसेनेचे मुख्य नेते तथा राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे यांच्या उपस्थितीत तालुक्यातील विविध क्षेत्रांतील महत्त्वाच्या पदाधिकाऱ्यांचा शिवसेनेत जाहीर प्रवेश आज पार पडला. या प्रवेश कार्यक्रमात शिवसेनेच्या प्रभावी नेतृत्वावर विश्वास ठेवून सौ रंजनाताई उघडा, माजी जिल्हा परिषद सदस्या ठाणे, अशोक वीर सरपंच काळूराम उघडा सरपंच नारायणगाव मळेगाव व संचालक कृषी उत्पन्न बाजार समिती shahpur, Narayan दरोडा सरपंच सारंगपुरी धामणी जरंडी, फिरोज शेख सामाजिक कार्यकर्ते यांनी केला शिवसेना पक्षात जाहीर प्रवेश. या पक्षप्रवेशावेळी जिल्हाप्रमुख मारुती धिरडे, नगरसेवक हरीश पष्टे हे उपस्थित होते. या प्रवेशामुळे शिवसेनेची संघटनात्मक ताकद व स्थानिक पातळीवरील जनसंपर्क shahpur तालुक्यात अधिक व्यापक व बळकट झाला आहे. जनतेच्या मनात, जनतेच्या सेवेत शिवसेना हे ब्रीद पुन्हा एकदा अधोरेखित झाले आहे.